नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? उन्हाळ्यामध्ये जेवणापेक्षा जास्त पाणी पिलं जातं. कधी कधी तर जेवण करावंसंच वाटत नाही. तर अशा वेळेस हलका फुलका बाजरी आणि नाचणीचा चिवडा करून ठेवला ना तर एक नंबरच. अवघ्या दहा मिनिटांमध्ये हा एक स्नॅक्सचा चिवड्याचा प्रकार तयार होतो. माझ्या चॅनलवरती नवीनच असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अगदी रेसिपी साधी सोपी तरी आहेच आणि तेवढीच खायला देखील चविष्ट. चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. डीमार्ट आणि कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये बाजरी आणि नाचणीचा हा कुरमुरा सहजपणे उपलब्ध होतो. आता कुरमुऱ्यामध्ये काही राळ वगैरे असते ना, म्हणून आपण हे दोन्ही देखील कुरमुरे अशा प्रकारे चाळून घेणार आहोत. प्रत्येकी एक एक पॅकेट बाजरी आणि नाचणीचा कुरमुरा घेतलेला आहे. नेहमीच्या कुरमुऱ्यापेक्षा हे कुरमुरे चवीला देखील खूप सुंदर असे लागतात. तर या ठिकाणी पहा, चाळून घेतल्यामुळे संपूर्णपणे कुरमुऱ्यामधील राळ ही निघालेली आहे ना. तुम्ही चवीप्रमाणे कोणते देखील ह्या चिवड्यासाठी कुरमुरे घेऊ शकता. फक्त ज्वारीचाच तुम्हाला चिवडा करायचा असेल तर फक्त ज्वारीचाच कुरमुरा घेतला तरी चालेल किंवा नाचणीचा. आता हे पातेलं आपण मंद आचेवरती पाच मिनिटं छान गरम करून घेऊयात. कुरमुरे गरम करून घेतल्यामुळे छान क्रंची असे होतात, अजिबात ते मऊ पडत नाही. गॅसची आच कुठेही न वाढवता मी मंद गॅसवरती छान कुरकुरीत होईपर्यंत हे कुरमुरे भाजून घेतलेले आहेत. हातावरती घेतल्यानंतर अशा प्रकारे कुरमुऱ्याचा भुगा होत असेल तर समजायचं कुरमुरा छानपैकी भाजलेला आहे. आता कुरमुरे तर भाजून झाले तर दुसऱ्या बाजूला मी कढईमध्ये तेल घालून आता त्यामध्ये जो उपवासाचा बटाट्याचा किस असतो ना तो तळून घेणार आहे. तुमच्याकडे बटाट्याचा किस नसेल ना तर उपवासाचे तुम्ही या ठिकाणी चिप्स वापरले तरीही चालतील. बटाट्याचा किस आणि वेफर्स दोन्हीही नसेल ना तर ह्या चिवड्यामध्ये तुम्ही फरसाण घातलं तरीही चालेल. घरच्या घरी पांढरा शुभ्र उपवासाचा बटाट्याचा किस कसा करायचा ना त्या रेसिपीची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती देखील जरूर पहा. हा बटाट्याचा किस मी घरीच केलेला आहे. बटाट्याचा किस तळून झाल्यानंतर त्याच तेलामध्ये एक वाटी शेंगदाणे घालून नेहमी आपण चिवड्याला ज्याप्रमाणे तळून घेतो ना त्याप्रमाणे शेंगदाणे देखील तळून घेऊयात. आता चिवड्यामध्ये जे साहित्य घालणार आहोत ना ते कुरमुरे किती घेतले किंवा आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता शेंगदाण्याची पोटं फुटल्यानंतर आपण लगेच हे शेंगदाणे देखील तेलामधून काढून घेऊन नंतर जे कुरमुरे गरम करून घेतलेले होते ना त्यामध्ये लगेच घालून घेऊयात.
नेहमीच्या कुरमुऱ्यापेक्षा हा चिवडा चवीला देखील खूप सुंदर असा लागतो आणि एकदा केला ना तुम्ही परत परत कराल, कारण की तेवढाच तो हेल्दी असा आहे. शेंगदाणे तळून झाल्यानंतर त्याच तेलामध्ये अर्धी वाटी फुटाणे घालून ते देखील तळून घेऊयात. कधीही चिवड्यासाठी फुटाणे तळताना कडकडीत तेल गरम असावं. तेल व्यवस्थित गरम नसेल ना तर फुटाणे तळल्यानंतर कडक असे होतात, अजिबात खुसखुशीत असे लागत नाही. कडकडीत तेल असेल ना लगेच त्यामध्ये फुटाणे टाकून ते देखील खरपूस असे तळून घ्यावेत. आता फुटाणे देखील तळून झाल्यानंतर आपण लगेच तेलामधून काढून जे कुरमुरे आहेत ना त्यामध्ये घालून घेणार आहोत. शेंगदाणे फुटाणे घातल्यानंतर तळून घेतलेला बटाट्याचा किस देखील घालून घेऊयात. बटाट्याचा किस घातल्यामुळे ह्या चिवड्याला खूप छान टेस्ट येते. आता मी सांगितल्याप्रमाणे बटाट्याचा किस नसेल ना फरसाण किंवा नेहमीचे जे उपवासाचे वेफर्स असतात ना ते तळून घेऊन हलकेसे क्रश हातावरती करून ते घातले तरीही चालतील. आता चिवड्यासाठी फोडणी तयार करणार आहोत. तर त्याच कढईमधील थोडंसं तेल कमी करून साधारणपणे दोन पळी तेलामध्ये मी राई, जिरं, तेलामध्ये राई छान फुलल्यानंतर आठ ते दहा ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालूयात. आता तेलामध्ये लसूण घातला ना तो छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यावा. हलकासा लसूण मऊसर असा असेल ना तर काय होतं, चिवड्यामध्ये तो मऊसर लसूण टाकला ना तर चिवडा देखील लगेच नरम पडतो. त्यामुळे लसूण हा छान कुरकुरीत होणे अत्यंत आवश्यक आहे. पंचवीस ते तीस कढीपत्त्याची पानं, कढीपत्त्याची पानं देखील छान कुरकुरीत होईपर्यंत तेलामध्ये परतून घेऊयात. सर्व जिन्नस व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये आता मी सुके मसाले घालणार आहेत. एक चमचा चाट मसाला, एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, दोन चमचे धने पावडर, तीन चमचे लाल तिखट, एक चमचा रेग्युलर मीठ, एक चमचा काळं मीठ, अर्धा चमचा हळद, पाऊण चमचा हिंग आणि साधारणपणे चार ते पाच चमचे पिठी साखर. सुके मसाले लगेच करपले जातात, त्यामुळे ते तेलामध्ये टाकले ना लगेच गॅस बंद करून तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यावेत. आता हा चिवड्याचा मसाला देखील तयार आहे. आता लगेच गरम असताना आपण हा मसाला कुरमुऱ्यावरती घालून घेऊया, जेणेकरून गरम असल्यामुळे तो कुरमुऱ्याला देखील सर्वत्र व्यवस्थित लागला जाईल. मसाला कुरमुऱ्यावरती घालून झाल्यानंतर तो व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही अशा प्रकारे हेल्दी असा चिवडा करून ठेवला ना तर लहान मुलांच्या टिफिनसाठी आणि मोठे तर देखील आवडीने असे खातील.
किंवा तुम्ही ह्या चिवड्यापासून भेळ देखील तयार करू शकता. त्यामध्ये थोडासा कांदा आणि टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली ना तर पाच मिनिटांमध्ये ह्या चिवड्यापासून भेळ देखील तयार होते. तर तुम्ही देखील अशा प्रकारे हेल्दी चिवडा करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. सर्व मसाला कुरमुऱ्याला व्यवस्थित लागलेला आहे. हा बाजरी आणि नाचणीचा चिवडा खायला देखील खूप अप्रतिम असा लागतो, त्यामुळे तुम्ही नक्की करून पहा. तर सध्या आपण उन्हाळा स्पेशल आपल्या चॅनलवरती रेसिपी अपलोड करत आहोत, त्या देखील तुम्ही जरूर पहा. ही रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद.